भारत निवडणूक आयोगाकडील प्राप्त निर्देशानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची अधिसूचना निर्गमित होताच पंधरा ऑक्टोबरपासून संपूर्ण राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. त्यानुसार प्रत्येक जिल्हास्तरावर विधानसभा सार्वत्रिक निवडणूकसाठी दूरचित्रवाहिनी, रेडिओ, चित्रपटगृह, सोशल मीडिया इत्यादी ठिकाणी प्रसारित करण्यात येणाऱ्या निवडणूक विषयक जाहिरातींच्या संदर्भात पूर्व प्रमाणपत्र देण्यासाठी आणि निवडणुकीतील पेड न्यूज पडताळणी करण्यासाठी माध्यम प्रमाणीकरण आणि सनियंत्रण समिती Media Certification and Monitoring Committee M C M C गठीत करण्यात येते. या समितीमार्फत निवडणुकीतील विविध प्रकारच्या जाहिरातींवर लक्ष ठेवलं जातं. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या प्रचाराशी संबंधित इतर माध्यमांमध्ये प्रथित किंवा अप्रथित माध्यमांमध्ये राजकीय जाहिरातींच्या खर्चाच्या अनुषंगानं देखरेख करणं, ज्यामध्ये उमेदवार, स्टार प्रचारक किंवा इतर व्यक्तींनी उमेदवाराच्या निवडणूक संधीवर परिणाम करण्यासाठी केलेली जाहिरात, प्रचार किंवा आवाहन यांचा समावेश येतो. प्रिंट मीडियामध्ये प्रकाशित कोणत्याही जाहिरातीचं निरीक्षण करणं, जर ती उमेदवारांच्या संमतीनं किंवा माहितीनं प्रकाशित केली गेली असेल तर ती उमेदवाराच्या निवडणूक खर्चात समाविष्ट केली जाते. तथापि जर ती जाहिरात उमेदवाराच्या अधिकृततेशिवाय प्रकाशित केली असेल तर प्रकाशकाविरुद्ध I P सीच्या एकशे एकाहत्तर एच कलमाचं उल्लंघन केल्याबद्दल खटला चालवण्यासाठी कारवाई केली जाऊ शकते. आर पी ॲक्ट एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे सत्तावीस ए अंतर्गत निवडणूक पत्रक, पोस्टर, हँडबिल आणि इतर दस्तऐवजांवर प्रकाशक आणि मुद्रकाची नावं आणि पत्ता छापलेला आहे का याची तपासणी करणं हे आहे. प्रत्येक उमेदवाराच्या निवडणूक जाहिरातीवरील किंवा बातमी प्रकाशित करण्यासाठी केलेल्या प्रत्यक्ष खर्चाच्या अनुषंगानं प्रत्येक उमेदवाराच्या खर्चाबाबत दैनिक अहवाल लेखापथकाला सागर सादर करणं, ज्याची प्रत निवडणूक निर्णय अधिकारी आणि खर्च निरीक्षकांना पाठवली जाते. एम सी एम सीद्वारे विविध कार्य पार पाडली जातात. त्यात राजकीय जाहिरातींचं अर्थात छापील, video, jingles, social media reels स्वरूपातील जाहिरातींचं पूर्व प्रमाणीकरण समाविष्ट आहे. याशिवाय पेड न्यूजच्या तक्रारी, त्या मुद्द्यांची तपासणी करणं हे देखील समाविष्ट आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियामधील राजकीय जाहिरातींवर लक्ष ठेवणं, जाहिरातींच्या प्रसारण केवळ समितीच्या प्रमाणपत्रानंतरच झाले आहे की नाही याची खातरजमा करणं हे देखील एम सी एम सीद्वारे लक्ष देऊन करण्यात येतं. कोणताही राजकीय पक्ष किंवा निवडणूक उमेदवार किंवा इतर कोणतीही संस्था किंवा व्यक्ती यांनी महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या एक दिवस आधी म्हणजेच एकोणीस नोव्हेंबर रोजी प्रिंट माध्यमांमध्ये कोणतीही राजकीय जाहिरात जोपर्यंत राज्य किंवा जिल्हा स्तरावरील माध्यम प्रमाणीकरण आणि सनियंत्रण समिती अर्थात एम सी एम सी यांच्याकडून पूर्वप्रमाणित केली गेली नसेल तोपर्यंत वृत्तपत्रात प्रकाशित करू नये. भारत निवडणूक आयोगाच्या या निर्देशाचे सर्व राजकीय पक्ष आणि त्यांच्या अधिकृत उमेदवारांनी काटेकोर पालन करणं अपेक्षित आहे. भारत निवडणूक आयोगाच्या परिपत्रकानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या एक दिवसापूर्वी प्रिंट माध्यमांमधून कोणत्याही भडकाऊ, दिशाभूल करणाऱ्या किंवा द्वेषपूर्ण जाहिरातींमुळे कोणतीही अप्रिय घटना घडू नये, ज्यामुळे निवडणूक प्रक्रियेला खीळ बसेल अशा जाहिराती प्रकाशित होऊ नये याबाबत दक्षता घेणं आवश्यक आहे. त्यामुळे कोणताही राजकीय पक्ष किंवा निवडणूक उमेदवार किंवा इतर कोणतीही संस्था किंवा व्यक्ती यांनी महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या वीस नोव्हेंबर या मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या एक दिवस आधी म्हणजे एकोणीस नोव्हेंबर रोजी प्रिंट माध्यमांमध्ये कोणतीही राजकीय जाहिरात पूर्व प्रमाणित केल्याशिवाय प्रकाशित करू नये. भारत निवडणूक आयोगानं विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं निवडणूक निकालांचे अंदाज अर्थात एक्झिट पोल तेरा नोव्हेंबरच्या सकाळी सात वाजेपासून ते वीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रसारमाध्यमांवर प्रसारित करण्याला प्रतिबंध केला आहे. सर्व प्रसारमाध्यमांनी print media, electronic media, social media इत्यादी यांनी या अधिसूचनेचं पालन करण्याचं आवाहन सर्व जिल्हा प्रशासनांनी केलं आहे.